हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. कोपरगाव तालुक्यातील वेळापूर येथे बिबट्या जेरबंद. स्थानिक नागरिकांमधील भीतीचे वातावरण नाहीसे. सविस्तर वृत्त असे की गेल्या काही महिन्यापासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्या या वन्य प्राणाने धमाकूळ घातला आहे. काहींना तर आपला प्राणपण यामध्ये गमवावा लागला. बिबट्या आणि मनुष्य यांच्या संघर्षामध्ये अतिशय काळजीपूर्वक दक्षता घेणारे वनविभाग कोपरगाव टीम यांनी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वाही न करता मनुष्याला बिबट्यापासून बचावण्याचे कार्य सतत करत राहिले. काही दिवसापूर्वी वेळापूर शिवारामध्ये बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांनी तत्काळ वनविभागाला कळविले. वनपरिक्षेत्र अधिकारी MY Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमत श्रद्धा पडवर यांनी लगेच गजानन गोरे यांच्या शेतात पिंजरा लावला व अखेर वनविभागाला यश आले व बिबट्या अखेर जेरबंद झाला. या बिबट्याला पाण्यासाठी स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नागरिकांकडून श्रद्धा पडवळ वनरक्षक कुंभारी, जाधव वनपाल, अमोल किनकर वनरक्षक कोपरगाव, समीर सय्यद, सागर इंदरके यांच्या वनविभाग टीमचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. Thokhashahinews24साठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.